अमुक ठिकाणाहून एखादा मुलगा बेपत्ता झालेला आहे, त्याचा शोध लागत नाहीये किंवा मग काही दिवसांनी थेट त्याचा मृतदेहच सापडतो, अशा घटना आपण यापूर्वी अनेकदा ऐकलेल्या आहेत. याचं कदाचित कुणाला काही विशेषही वाटत नसेल, पण एकाच ठिकाणाहून तब्बल चोवीस मुलं बेपत्ता होत असतील, त्यातील काही जण सापडत नसतील आणि काहींचे थेट मृतदेहच प्राप्त होत असतील, तर मग निश्चितच त्याबद्दल मनात शंका यायला लागते आणि त्या घटनांमध्ये नेमक्या कोणत्या गूढ गोष्टी दडलेल्या आहेत याचा मागोवा घेण्याची इच्छा निर्माण होते. baramati शहरातील Church of Christ Boys Home या मुलांच्या हॉस्टेलमधून चोवीस मुलं बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्यापैकी सोळा मुलं सापडली आहेत, तर तिघांचा मृत्यू झाल्याचं देखील समोर आलंय. विशेष म्हणजे या तिघांचाही मृतदेह कालव्याच्या पाण्यातच आढळून आलाय. तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका पंधरा वर्षीय मुलाचा मृतदेह गुरुवारी समोर आल्यानंतर baramati शहर आता पुन्हा एकदा हादरून गेले. baramatiच्या या हॉस्टेलमध्ये असं काय घडतंय की त्याची एवढी चर्चा होते आणि याला नेमकं कोण जबाबदार आहे, त्यांच्यावर कारवाई का होत नाहीये, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बेवारस आणि अनाथ मुलांच्या संगोपनासाठी baramati शहरात Church of Christ Boys Home उभारण्यात आले. समाज कल्याण विभाग आणि धर्मादाय आयुक्त यांच्या अधिपत्याखाली असलेल्या या बॉईज होमचे अधीक्षक आहेत रॉबर्ट वसंत गायकवाड. मागील पाच दिवसांपासून या हॉस्टेलची मोठी चर्चा रंगली. तर झालं असं की मंगळवारी अठरा फेब्रुवारीला या बालसुधारक गृहाचे अधीक्षक Robert Gaikwad यांनी baramati शहर पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दिली. त्यात त्यांनी सांगितलंय की बालगृहामध्ये सन दोन हजार अठरा पासून दाखल असणारी मुलं राजवीर वीरधवल शिंदे वय वर्ष पंधरा हा आणि त्याचे दोन मित्र अर्जुन वाघारी आणि मोईन शेख हे तिघं मिळून बालगृहातून कोणालाही न सांगता मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजता baramatiमधील नटराज पार्कमध्ये फिरायला गेले. त्यानंतर ते शेजारील नीरा डाव्या कालव्यात अंघोळ करण्यासाठी उतरली असता त्यातील मुलगा राजवीर शिंदे याला पोहता येत नसल्यानं तो पाण्यामध्ये बुडून वाहून गेलाय. त्यानंतर पोलिसांनी राजवीरची शोधाशोध चालू केल्यानंतर राजवीरचा मृतदेह अठ्ठेचाळीस तासांनी बांदलवाडी कालव्याच्या पाण्यात आढळून आला. बालगृहाचे अधीक्षक Robert Gaikwad यांच्या जबाबावरून त्याचा आकस्मिक मृत्यू म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास baramati शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विशाल नाळे हे सध्या करतायत. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी देखील याच हॉस्टेलच्या मुलांचे दोन मृतदेह त्यांना कालव्याच्या पाण्यातूनच प्राप्त झाले. baramatiच्या Church of Christ Boys Home या हॉस्टेलमधून एकूण सतरा मुलं बेपत्ता झाल्याचे गुन्हे नोंद आहेत. दोन हजार सतरा पासून आजपर्यंत याच ठिकाणावरून एकूण एकवीस मुलं बेपत्ता झालेली आहेत. त्यापैकी एकोणीस मुलं ही सापडलेली आहेत. दोन मृतदेह आम्हाला यापूर्वी इथूनच मिळाले होते आणि आताचा एक या कालव्याच्या पाण्यात सापडलेला आहे.
अशी माहिती देखील पोलीस अधिकारी सुनील राठोड यांनी दिली. सोबतच बारामती पोलीस स्टेशनकडून आम्हाला जर काही माहिती प्राप्त झाली तर संबंधितांवरती आम्ही योग्य ती कारवाई करू, असं देखील पोलीस म्हणाले आहेत. पोलिसांकडून ही आकडेवारी सांगितली जात असली तरी माध्यमांनी दाखवल्याप्रमाणे या हॉस्टेलमधून दोन हजार सोळा पासून तब्बल चोवीस मुलं बेपत्ता झाली आहेत आणि याबद्दल चोवीस एफ आय आर Baramati शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यापैकी सोळा मुलं सापडलेली असून पाच मुलांचा अजूनही ठाव ठिकाणा लागलेला नाहीये, तर तीन मुलांचा मृत्यू झाल्याचं समोर येतंय. तर पोलिसांनी आणि माध्यमांनी दिलेल्या या आकडेवारीमध्ये तफावत असल्याचं दिसून येतंय आणि महत्वाचं म्हणजे जबाबदार व्यक्तींवरती आजपर्यंत कोणतीही कारवाई देखील करण्यात आलेली नाहीये. चर्च ऑफ क्राइस्ट ट्रस्टचे अधीक्षक Robert Gaikwad यांनी आपण मंगळवारी म्हणजे घटनेच्या दिवशी बाहेरगावी गेल्याचं म्हणत जबाबदारी देखील झटकली. अशातच Robert Gaikwad यांच्यावर स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून मोठे आरोप केले जातात. तर या अधीक्षकाच्या जाचाला कंटाळूनच मुलांनी आत्महत्या केल्याचं काही जण सांगतात. Robert Gaikwad ला अटक केल्याशिवाय मृतदेहाचं शवविच्छेदन करू देणार नाही अशी भूमिका स्थानिकांनी घेतली होती. Robert Gaikwad हे मुलांना सातत्यानं त्रास देत असल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती केला जातो. बॉईज होममध्ये शासनाकडून देण्यात येणाऱ्या सुविधा मुलांना दिल्या जात नाहीत, उलट मुलांना वैयक्तिक घरची कामं करायला लावली जातात आणि प्रसंगी मारहाण देखील केली जाते आणि त्यामुळेच अधीक्षकाच्या जाचाला कंटाळून मुले बेपत्ता होत आहे किंवा मग कॅनॉलच्या पाण्यात उड्या मारून जीवन संपत आहे. या अधीक्षकावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी चर्च ऑफ क्राइस्ट ट्रस्टचे सदस्य जय काळे यांनी देखील केली. दरम्यान या संदर्भात ट्रस्टच्या नियामक मंडळाची तातडीनं बैठक देखील बोलवण्यात आलेली होती. तर येत्या दोन दिवसात बैठक घेऊन बेपत्ता मुलांबरोबर नेमकं काय घडलं या अनुषंगानं चर्चा केली जाणार आहे. सोबतच यामध्ये दोषी असलेल्या व्यक्तींवरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी संस्थेकडून पुढाकार घेण्यात येणार आहे. संस्थेच्या कामकाजाबद्दल आपल्याला कोणतीच माहिती दिली जात नसल्याची तक्रार ट्रस्टचे अध्यक्ष दीपक जाधव यांनी केली. मुले बेपत्ता झाल्यानंतरही अधीक्षकांकडून आपल्याला कळवलंही जात नाहीये. या सर्व गोष्टींसाठी अधीक्षक Robert Gaikwad जबाबदार असल्याचा गंभीर आरोप अध्यक्षांनी केलाय. आता या संपूर्ण प्रकरणात अद्यापपर्यंत कुठलीही चौकशी झालेली नाहीये. Robert Gaikwad यांच्यावरती आरोप होत असताना देखील त्यांच्यावरती नेमका कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. Church of Christ boys home मध्ये घडणाऱ्या गैरकृत्यांची पोलीस प्रशासन चौकशी करणार का? घडलेल्या घटनांमध्ये दोषींवरती कारवाई केली जाणार का? याला नेमकं कोण जबाबदार आहे? पवारांच्या बारामतीत नेमकं चाललंय काय? यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.